आमच्याकडे चौथा बिंदू आहे. आई गावदेव प्रसाद राजेंद्र शेठ सोंग्या पाटील, दिगंबर शेठ सोंग्या पाटील धामणगाव. फक्त बैल साडे उजवी दोन बाजल्या 15,000 रोख रक्कम देणार आजच्या मैदान जोडतोय बघा. सज्जन शेठ पाटील जर आपण आला असेल तर कृपया आपण स्टेजवर यायचंय.
फोटो नंबर आलेला आहे तुम्हाला?
कॉल आला का तुम्हाला? कॉल आले तर तुम्ही त्याला जर कॉल करून घेऊन टाका. जर किती दिवस झाले तर त्यांच्याकडेच असतात ते. त्याला मैदानात आले.
आणि शर्यत आहे बघा, सुंदर अशा लढत, सुंदर लढत चालू आहे, तटीची लढत. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजयले चालकाचं मालकाचं अभिनंदन. सुंदर गाडी पळवली चालकाने.
चला ज्यांच्या गाड्या जमल्या टेम्पो चालकांना विनंती आहे बघा, टेम्पो बाहेर काढा, जरा सहकार्य करा. बघा समोरून गाड्या येतात, जर एखादी छकडा जर टेम्पोवर जर आदळला त्या बैलाचं किंवा ड्रायव्हरचं जर नुकसान झालं तर पूर्ण भरपाई आपल्याला द्यावं लागेल. आयोजन कमिटी जबाबदार नसेल याची आपण नोंद घ्यायची आहे. कमलाकर नाईक कोणता घोडे यांचं घरचे साथ पळण्यासाठी सज्ज झाले. आदात किंग जाऊ द्या, चला गाड्या पायथ्यावर.